सासूचा राग मनात धरून विवाहित महिलेने दोन मुलांना विष पाजून स्वतः विष घेतले. सदर घटना बर्दापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडली आहे. सदर घटना शुक्रवार दिनांक 10 मे रोजी घडली असून रविवार दिनांक 12 मे रोजी दुपारी 2 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज सोमवार दिनांक 13 मे रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. स्वयंपाक जास्त का केला याचे सासूने जाब विचारल्याचा राग मनात धरून विवाहितेने पोटच्या दोन्ही चिमुकल्यांना विषारी द्रव पाजले. त्यानंतर स्वतः विषारी द्रव प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. या घटनेत दोन्ही मुलांचा मृत्यू झाला असून विवाहितेवर उपचार सुरू आहेत. पतीच्या फिर्यादीवरून पत्नीविरोधात बर्दापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना अंबाजोगाई तालुक्यातील बर्दापूर या ठिकाणी शुक्रवारी घडली होती. कौशल्या भीमराव दोडतले, वय 23 वर्ष, राहणार टेकडी गल्ली, बर्दापूर असे त्या विवाहितेचे नाव आहे. ती शुक्रवारी रात्री पती भीमराव निवडणुकीच्या सभेला गेले होते. यावेळी घरात असलेल्या सासूने स्वयंपाक जास्त का केला असे कौशल्याला विचारले. याचा राग धरून कौशल्याने मुलगा कार्तिक वय 2 वर्ष आणि मुलगी प्रांजल वय 3 वर्ष यांना खोलीत नेले. तिथे दोन्ही मुलांना विषारी द्रव पाजले आणि सभा संपवून भीमराव घरी आल्यानंतर आईने त्याला कौशल्या रुसून खोलीत बसल्याचे सांगितले. त्यानंतर भीमराव खोलीत गेला असता मुलांच्या नाकाला फेस आल्याचे दिसले. त्यानंतर त्यावर मुलाच्या नाकाला व्हॅसलीन लावल्याचे कौशल्याने सांगितले. परंतु मुलाच्या नाकातून रक्त येत असल्याने आणि मुले काहीच हालचाल करत नसल्याने भीमरावने मुलांना खांद्यावर घेत बाहेर आणले. आरडाओरडा करून गल्लीतील लोकांना बोलावले. यावेळी कौशल्याने वरच्या खोलीत जाऊन विषारी द्रव प्राशन केले. भीमराव आणि शेजाऱ्यांनी तिघांनाही लातूर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. यावेळी डॉक्टरांनी तपासून कार्तिक आणि प्रांजल यांना मयत घोषित केले, तर कौशल्यावर उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर आहे. भीमराव दोडतले यांच्या फिर्यादीवरून पत्नी कौशल्यावर बर्दापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा पुढील तपास PSI Thakur हे करत आहेत.